काय काय आज काय करायचं?
काय काहीतरी काम करायला लागेल ना.
काय
ते पिलकट नाही करायचे खरं.
काय करायचं पिलकडणे?
पिलकट नाही ते आता भात पिकला आहे जरा, भात पिकत आला ना तर ते पिलकटने पावली घ्यायची ना त्याचे करायला लागतील.
हा काय तर एकटीच का कोण आहे वहिनी बिहिणी काय कराय?
वहिनीस आहे ना, हाक दिया लागल.
हम्म. हा.
हम्म बाबू पण करू लागल, तिघा जण तर पटापट.
हम्म. तर जरा मला पण शिकायला लागतील कशा पील काढण्यात.
तू पण करून पाय ना.
तर चल कुठं करायचं तर काय पावले पावले ते.
पावली आणायला लागल.
हम्म, ठीक आहे मग चल. तर पावले इकडंच आमच्या ह्या वटीवर.
हा ते एक उंदरा वाकलेला हा ना, त्याचे करता असे वापरून वापरून ठेवल्या.
तर हा. हम्म.
एकदा ती घुसाळ काढली ती नमिता
आता आता पावल्या घेतल्या हातात आईने.
ये पिलकट नाही कराय ये.
तर आता बघूयात कशा पिलकटण्याचं. आईने पावल्या दोन घेतल्या, आता वहिनी येईल आणि पावल्या घेऊन जाईल पिलकटण्या बनवाय ना ग.
हम्म हो बाबू ये र,
तर चाललंय. किती बस दोन पावल्या का अजून लागतील थोड्या?
मग आणू ना परत.
लागतील ना अजून थोड्या. तर बघा तुम्ही पण कशा पिलकटण्या बनवायच्या, आम्हाला शेतकरी लोकांना कशा पिलकटण्या बनवायला लागतात त्या.
यार कशा बनवून ठेवायच्या, या बनवल्या ना का पटापट बांधायला लागेल असा ना, त्या असा वक्तावर तर टाइमपास होऊन जाय.
हम्म. हा काय
हम्म त्याचे करता बनवून ठेवायचे.
तर आमची लानी ना सांगित त्याला.
हा लानी.
तर आता लानी जवळ आली, त्याची मुलं पिलकटण्या बनवाय घेतल्या लावल्या.
हम्म
तर बघा आता कशा पिलकटण्या बघा, कारण की लानी म्हणजे भात कापायचा, नंतर मग सुकला का त्याच्या पावल्या बांधायच्या, त्यासाठी पिलकटण्या बनवायला लागतात.
हम्म ते
तर बघू आता किती बनवतात तर पिलकटणे. तर बघा कशा बनवायच्या.
बन
त्या कशा घेतल्यास तर सांग ना, कशा घ्यायच्या तू सांगलासच नाही.
असा घ्यायचा. थांब थांब, तर तुला माहित हवा ना का नाही
हा एक बनव, मला आता एवढा लक्षातच नाही.
तुला? ते पहिल्या कसा घेतल्या दोन एक काड्या, दोन एक काड्या घेतल्या का लगेच
हम्म. पण सरळच घ्यायचं का उलट्या पुलट्या कशा ते?
उलटी पुलटी. थांब ना तुला आता मी करून दाखव. मी सांग तुला माहित हवा त्याची करता मी हे असाच केला ना.
आता मी बनवतच नाही कधी, तर मला कसा माहित राहील.
ते तशी काही पण इकडे याचा कापणीला पण ये शिकाय असा घ्यायचा,
आता तू दाखवलास ना कसं आहे लक्षात राहील, म्हणजे दुसऱ्यांना पण लक्षात राहील.
असा घ्यायचा. हे बाई या दोन्ही ना असा.
हम्म. म्हणजे काड्या कमीत कमी किती पाहिजेत काड्या? तीन तीन चार चार.
हा तीन तीन काढाय चांगली पावली राहिली तर तीन, नाही तर मग दोन घेतल्या तर हे इकून तिकून म्हणजे बूड पालव करायचा ना.
हम्म. हम्म.
हे पाय अशी घालायची अशी.
तर बघा तिकडं वहिनी पण पक्की स्पीडने पिलवटण्या करायला लागले. कशा अंगठ्यात पकडायच्या तू तर कशी
हा अंगठ्यात ठेवायची, पहाक
अंगठ्यात नाही तर पहाट
तिकडं बाबू अंगठ्यात, जे प्रत्येकाची वेगवेगळी वाटतं पद्धत आहे.
ठेवायची असं. हम्म
बाबू तिकडं अंगठ्यात पकडायला लागलाय, आई गुडघ्या का वहिनी पण अंगठ्यातच पकडायला लागली वाटतं.
नाही, मी पहाट ठेव या अंगठ्यात.
ते अंगठ्या का ठेवतात?
त्यांचे तसं हात जरा फास्ट चालत, मी पण थोडं कर, पण आता ते कायम एखादा करून ठेवायला लागतील ना.
हम्म. हम्म. हा.
ते असा कामाशी खोटी नाही झाली पाहिजे सांग परत.
तर मी दरवाजावर बसलोय, जरा इथं जागा नाही म्हणून दरवाजावर बसायचा नसतं, पण बसला हो ना का बसला तर चाल कामासाठीच ना बसला.
बसला तर कामासाठी ते बायकाही नाही बसायचा, पुरुषां बसला तर चालेल.
हम्म, बायका नाही बसायचं कारण. हम्म.
पण बायका आहे त्या कशा सुनाशी रहत ना, तेही नाही त्याच्या बसायची.
हम्म. म्हणजे ते लक्ष्मी असते म्हणून.
हा लक्ष्मीच आहे ना ती.
तर बघा अशा घ्यायच्या, याच्यात चार काड्या आहेत आणि याच्यात तीन तीन रे.
तीन तीन घेतल्या तरी
हे मोठली हे ना पावली.
असं रे.
हा तीन तीनच
तर मी
चांगल्या काड्या
घ्यायचे.
जरा चुकीचा तुम्हाला देत होतो शिक्षण, तर आईने ना वहिनी बोलली का एवढा.
असल्या तर तीनच घ्यायच्या.
म्हणजे त्या पण पुरवला पाहिजे ना, नाही तर त्या कापून झोडाय
हम्म. अशा पकडायच्या आणि नंतर
कापून झोडाय लागेल परत.
असा बरोबर बघायच्या पहिल्या बरोबर आहे का.
हा सरकार करायचा, सरकार धरायला लागेल. हो तुला बनवता नाही याची तर पाय हे आमच्या करच्या
हम्म.
जास्ती लांब असला तर मग कमीच करायचं.
करेल ते.
नंतर असा पील द्यायचा त्याला, असा पील कटायचा जरा ना, आमच्या भाषेत पील कटायचा, मराठीमध्ये पील द्यायचा.
हम्म हम्म
तसा पील कटून घेतला, कोडा पील कटायचा
भाया तिकून बंटी काका दादाची
हम्म
कोण्यात आया
हम्म
तिकून काका मध्ये
तर तू नाही आहेस. ओढाक ओढाक पील कटायचा काय
हम्म हा हा ओढा
झाला आता मध्ये
ओढाक,
नाही तरी पण असा आम्हाला असा.
ओढाक म्हणजे एवढा पील कटायचा थोडा, आणि नंतर मग मधी बरोबर असा वालायचा, म्हणजे बरोबर घ्यायचा साईड, अशी साईड घ्यायची बरोबर, आणि नंतर मग असा सोडून द्यायचा ना.
हा वालायचा. हा हा सरकार करते. हो
का झाली पिलकटणी, पण सुटली वाटतं थोडी माझी.
तशीच ती
तुझी याला फार ती पिसा अशी निघेल
<laughs>
ती चालते, ती तोडाय लागत ती अशी तोडायची अशी.
पशान नाही आणली याला, पशान नाही आली तर
तर रहल ती ती तोडून टाकायला लागत ती.
हा काय.
ये पाय माझे अर्धे किती झाले तुम्ही.
काय रहला तरी पण.
तर बघा किती झाल्या पिलकटण्या. तर तुम्हाला दाखवू नंतर आम्ही भात कापायला चालू झाला का आमचा कसा ना, भारं बिरं वाहायचं कसं, किती मेहनत लागते.
हम्म
तर आतापासून आमचा काम चालू झाला. आता फक्त भात लावून किती महिने झाले का?
हम्म आता झालं व दोन एक महिना, दोन दोन लावून दोन महिने झालं व.
हम्म. तर खाज बीज पण लई लागते या, लई मेहनत काम आहे.
फार खात लागत ये याच्या हाताला ते भेगा पडत तशा करून करून.
हम्म.
तर काय करशील, हात पण तसंच दुखत.
भात कापायचं शर्ट घालायला लागत हा फार पातळ लागत.
हात पण कापाय लागतात, नाही हात कापाय नाही, हात कापतात ना रे.
हात त्या भेगा पडत ही खरबट
तू ये ना जरा काप करून दाखव एक त्यांना, तुलाही काय आहे बापूला नाही येत?
खरबट ना ती पावली ही
हम्म.
बाबूच्या पण झाल्या आहे त्या होती बाबूच्या खा.
हा काय,
ते
तर बघू आता कशी आहे ही पिसा कशी काढायची.
तोडायची ती. आता तू असा पील घाल ना मग.
अगोदर पील घालायची का
तर बघू, मला काय एवढा जमत नाही, पण ही मला तरी पण सांगतात असा तसा जरा जरा समजून घेत नाही मला. मला असं काय.
तर ते पहिले कशी लोका तसाच बांधत, तशीच पावली ती पावलीवर टाकायची, अशी घ्यायची आणि ते पावलीवर टाकत.
हम्म. म्हणजे
पण आता ही नवीन पद्धत निघाली.
नंतर मग असं असं साईडला निघतात ते काढून टाकायचे, बरोबर ना?
हम्म हम्म आता ही नवीन पद्धत निघाली त्याची करता.
हा.
हे बघा असं साईडला काढून टाकायचा हा कचरा थोडा थोडा व्यवस्थित.
हम्म ते असा पक्की घाय अशी घाय केली ना तर फटाफट होत.
आणि असा पील द्यायचा. हा.
हा मी तसा एखादा आम्ही मोजून करू ना तर शंभर शंभर असा करायला सांगत ना तर करायचे तर.
हम्म. तर पहिले आम्ही शर्यत लावायचो आम्ही, म्हणजे मी एकदा दोनदा केले असेल.
हम्म.
<laughs> पण आता मला एवढी सवय नाही राहिली.
पण तुला असा एखादा दिवस
मी पहिला होतो तर करायचो, पण आता मला सवय नाही झाली. गेली दहा वर्ष झाली असतील. लहान होतो तेव्हा करायचो.
आता आपल्या ताई पण पाहतील का काय काम करत काय नाही, भात पिकला वा.
तर ताई तुम्ही पण आता भात पिकलाय आमचा किती दिवस आहे ग?
आता दुसऱ्यापासून मग सुरुवात करायची.
दसऱ्यापासून तर भार व्हायला या, जरा मदत करा.
<laughs> नाही ना, ताईंची बहीण नाही बरी होती तर काय कर.
हा का?
हं. त्यांनी सांगला होता ना, पण ते बरी नाही तर.
तर मला आज बोललीस तेव्हा. या माझा तर लेच्या पेच्या झाला बघ.
हं, तसाच ते तसाच राहते.
बुनी पण या बघ ना, ब्लॅक बनवलाय.
हम्म. पण तो बाबू करतो
बाबू काम लय करतो आमचा. पण ये जो
काम.
बाबू कवा आणते बांधाय पण
आहे ना यो काय रे तुझं नाव बाबू? अभि. अभि जरा आमचा आलशी आहे थोडाफार. तर आता थोड्या आम्ही बनवून घेतो ना.
त्या पाय गाजला
हा.
तर थोड्या बनवून घेतो, मग बनवून झाल्या का तुम्हाला दाखवू डायरेक्ट, बरोबर ना?
हो हो.
तर बघू आता किती बनवतो, तुम्हाला दाखवतो. चला आता बनवून घेतो पहिले.
बनवून घेता मग चहा करून पी तू तर नाही पिऊ.
हम्म. नको चहा?
नको ना.
नको.
गोड फार तो पोटात बिटात दुखला परत.
हम्म. पण आता मी पाहुण्या पण गेले तिकडे पण जरा पिऊन आलो ना.
हा.
मामांची तिकडे गेलो होतो फिरत फिरत, तर डबल डबल पिऊन जमणार नाही.
तिकडं गेलो तू तर दोन ठिकाणी गेलो, एक ठिकाणी थंडा दिला ना, दोन ठिकाणी चहाच दिला, पण बटरा देत नाही नुसताच चहा.
हम्म. <laughs> तर आईला बटर नाही दिला मामा. व्हिडिओ बघा आणि आईला नेक्स्ट टाइम बटर द्या बघा.
बटरा नाही दिली ते पण आपल्या सवय नाही कुकाल रह.
<laughs> हम्म.
तर ते एकदम तरी आणाय पाहिजेत होती तर ना आणल्या आपले कसा काय सांगशील.
तर हा बघा कसा ओकून बघतो आमचा एक कार्टून व्हिडिओ कसा ओकून बघतो.
बटर बिटर नाही तर शिलेस देत मामाशी.
हा.
शिलेस नाही तर बटरा नाही तर मग ते शेव बिव तर हे आणती तर त्या पण नाही दिला ना.
हम्म. काय आता तुला माहित, मी तर खात नाही एवढा. आईला
चहा
मी मनात करत होतो
बटरा
चहा प्यायला होता.
रे बरं मामा सांगत आहे पण ना विसरला वा.
हा, त्या माणसा पण मोपतोय का आता.
हम्म. पण थंड आणला पण त्याशी कसा ते
खाली बस.
हम्म.
चाखना असा तरी दिला परत.
हम्म. तू तर त्यांना ते आमचा ताल घालूस बाबू. तर बघा हा आमचा ताल घालवतो थोडा मधीच येऊन ना. आमचा एक बाबू तिकडचा लपवला मेनवाला, यो दुसराला बाबू.
आता बस मध्ये.
इथं जागा होता, इथं इथं.
बस बस बास्तींचे वीन आहे.
हम्म. तर चला आता आम्ही जरा पिलवटण्या करून घेतो. अरे
हो पिलवट नाही.
<laughs>
पिलवटण्या आता करून घेतो जरा, नंतर मग बनवल्या का आता भेटू डायरेक्ट ना.
हम्म.
नंतर मग ठेवताना वगैरे दाखवू कशा ठेवायच्या आता ना.
हं. हम्म.
तर बघा एक बाबूनी भारा बांधला, वहिनीनी एक, आणि एवढं दुसरा पण चालू झाला. आणि दुसरं नेऊन ठेवलं पण ना, तिकडं नेऊन ठेवलं आणि एवढे आता बांधून झालंय आमच्या.
हा.
तर जवळजवळ आम्हाला दोन तीन तास झाला इथं बसून ना, बरोबर ना.
हो.
घाम फुटला सगळ्यांना, खाज पण लागली. तुला लागली का नाही रे खाज?
गाजाय पण लागला.
गाजाय पण लागला. पाऊस येईल वाटताच, वातावरण लय ढगाळ झालाय बघा.
हम्म.
सूर्य पण काय सगळा वा- ऊन पण गेला, त्याची मुलं एकदम ढगाळ वातावरण झाला.
लागतील दहा क पाच एक हजार तरी.
एवढे लागतात
हो, व्यक्ती लागतील.
हा काय. तर आता जुड्या घ्यायच्या ना मग नेऊन ठेवायच्या.
हम्म.
कुठं जुड्या नेऊन ठेवायला लावले?
हं?
कोपऱ्यात तिकडं.
इकडे नेऊन ठेवायला लागतील.
इथं वहिनीनी पण बांधल्या आहेत, वहिनी पण जुड्या घेतल्या, आईनी पण जुड्या घेतल्या. तर बघा हा आम्ही कचरा तुम्हाला वाटत असेल पहिला, पण हा आमचा सगळा शेतीचा सामान आहे इथं, पेंढा सगळा.
हं, पेंढा नाता
तर बघा अशा जुड्या एवढ्या जमा केल्या ह्या बघा, एवढ्या जुड्या बनवून ठेवल्यात ह्या बघा.
त्या इकडं निसता काय काय ठेवलं आहे ना.
त्या पावसाळ्याचा विरला आहे, सिमेंट आहे, ती मशीन आहे भातची, टोपला आहे भात वाळवायला, सगळं आहे. तिकडं काय काय भुसा ठेवला आहे वटीवर, त्याची मुलं एवढा हे आहे मित्रांनो.
हम्म.
बघा इथं कोंबड्यांसाठी पाटे आहे कोंबड्यांची,
हं, एक कोंबडी ढाकून ठेवायला लागत ना.
हे कोंबडी झाकून ठेवायला.
एक
ती जाली का बांधली उंदीर नको जायला म्हणून, त्याच्यात घुस जाते म्हणून.
घुसाड खाय ना. घुसाड ना ती मांजराने आखी पिली भरली.
हं. तर बाबूनी बघा कशी बनवली, दाखव रे कशी बनवलीस. या बाय कसा बनवला. ठीक, तर ठीक आहे. आता आमचा सगळा झाडून बिडून पिलवटण्या बघा आम्ही आता आता आमची लाणी चालू होईल म्हणून आम्ही पिलवटण्या बनवून घेतल्या. लाणी म्हणजे आता भात कापणी चालू होईल आमची दसऱ्यापासून. तर दसऱ्याला आता तीन चार दिवस राहिलं ना. तर बघा मित्रांनो अशा आम्ही पिलवटण्या बनवल्या. आता आमची लाणी ना, लाणी म्हणजे भात कापणी येईल, मग तुम्हाला दाखवू कसं भारं बिरं व्हायचं ते.
हम्म, लाण्याला घ्या लागेल ना. हम्म.
तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
तर चला bye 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 bye, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.